नमस्कार, मी संजय सोनवणी. आज आपण पाहणार आहोत सरस्वती ही घग्गर. कारण वैदिकांनी गेला बराच काळ ही जी घग्गर नदी आहे, घग्गर हाकरा नदी, की जी अर्धी पाकिस्तानातून वाहते, अर्धी भारतातून वाहते, ती घग्गर म्हणजेच ऋग्वेदातली हरवलेली, लुप्त झालेली सरस्वती असा दावा गेला बराच काळ चालू केलेला आहे. तो दावा करण्यामागची कारणं काय आहे ते पहिल्यांदा समजून घेतली तर आपल्याला आपला मूर्खपणा कळून येईल. पहिली गोष्ट अशी की घग्गर नदीच्या काठावर 1,500पेक्षा जास्त सिंधू संस्कृतीची स्थळं आहेत. त्यातली उत्खनन 200-300 स्थळांची झाली असली तरी ती स्थळांची रेलचेल एवढी मोठी आहे की घग्गर नदी ही सिंधू संस्कृतीची उत्पत्तीचे जननस्थान असावं की काय असं विद्वानांना, पुरातत्वशास्त्रज्ञांना वाटतं. आता सिंधू संस्कृतीवर मालकी सांगायची म्हणजे घग्गर नदीला सरस्वती ठरवणं भाग होतं. 1975 सालच्या आसपास उपग्रहातनं घेतलेल्या छायाचित्रांमध्ये घग्गर नदीचा विस्तार बराच मोठा असावा असा एक अंदाज आला. आता आकाशातनं घेतलेली चित्र ती त्याच्यामध्ये दिसणारा आकार मोठा होता, कारण नंतर लक्षात आलं की तो मोठा आकार अशासाठी वाटतो की ते नदीचं पूरक्षेत्र आहे, पूर्ण नदी नाही. म्हणजे फक्त पूर आल्यानंतर जेवढ्या भागापर्यंत त्याचं पूरक्षेत्र आहे त्या पूरक्षेत्राची ती छायाचित्र आहेत, ती प्रत्यक्ष नदीच्या पात्राची नाही. त्यामुळे पुन्हा तो विषय जरा थोडासा बासनात पडला. परंतु हे वैदिकवादी सरकार म्हणजे भाजपा सरकार सत्तेवर आलं आणि 2015च्या केंद्रीय पुरातत्व खात्याच्या अहवालात नदीचं नामकरण जे सिंधू संस्कृती असं होतं त्याचं नामकरण यांनी केलं सिंधू सरस्वती संस्कृती. आणि अनेक वैदिक विद्वानांनी, संघवादी विद्वानांनी, सरकारमधल्या निवृत्त झालेल्या पुरातत्व खात्यातल्या लोकांनी घग्गर म्हणजे सरस्वती जी लुप्त झाली होती आणि लुप्त झालेली नदी ही पुन्हा अवतरली ती म्हणजे सरस्वती होय असा दावा सुरू केला. पहिली गोष्ट अशी की ही घग्गर नदी कधीही लुप्त झालेली नव्हती. सिंधू संस्कृतीच्या काळात पर्जन्यमान चांगलं असताना ती नदी बारमाही वाहणारी होती. नंतर 2000 नंतर, इसवी सन पूर्व 2000 नंतर पर्जन्यमान कमी झालं. अख्खी सिंधू संस्कृतीच नव्हे तर मेसोपोटेमियापासून चीनपर्यंत ह्या घटत्या पर्जन्यमानाचा फटका बसला आणि नागरी संस्कृती ग्रामीण संस्कृतीकडे निर्वासित झाली, प्रस्थापित झाली, विस्थापित झाली.
कारण पर्जन्यमानच कमी झालं. त्यामुळे ही नदी फक्त चारमाही वाहणारी, म्हणजे पावसाळ्यापुरती तरी जेवढा पाऊस पडेल तेवढीच वाहणारी नदी बनली आणि आजही तिचं स्वरूप तसंच आहे. असं असलं तरी तिला दरवर्षी किंवा काही वर्षाआड, आता उदाहरणार्थ 1980, 2011 आणि आता 2018 साली घग्गर नदीमध्ये महापूर आला होता. मग ही नदी लुप्त कशी झाली असेल? जी नदी लुप्तच झाली नाही ती लुप्त झाली आणि आता ती प्रकट झालेली सरस्वती आहे असा दावा मांडणं हे कितपत योग्य होतं? ऋग्वेदामध्ये जे वर्णन सरस्वती नदीची येतात ते अत्यंत वेगळी आहे. ऋग्वेदातलं 6 क्रमांक 61 क्रमांकाचं सूक्त असेल, 7 क्रमांक 95, 7.95 क्रमांकाचं सूक्त असेल किंवा 7.96 क्रमांकाचं सूक्त असेल, यामध्ये ही सरस्वती सूक्त म्हणून ओळखली जातात. त्यात येणारं सरस्वतीचं वर्णन अत्यंत दैवी, हिंदुकुश पर्वतातून वेगाने वाहत येणारी, उसळ्या घेत येणारी आणि प्रचंड प्रवाही अशी वेगवान नदी ही आंबीतमी आहे, नदीतमी आहे, देवीतमी आहे अशी तिची अत्यंत आदरपूर्वक श्रद्धेने वर्णन केलेली आहे. आता सरस्वती सूक्त ही सरस्वतीची जी वर्णन करतात ती वर्णन घग्गर नदीला लागू पडत नाहीत, कारण घग्गर नदी मुळात हिमालयातनं उगमच पावत नाही, ती उसळ्या घेतही वाहत नाही, तो संत प्रवाह आहे. तुम्ही आजही जर घग्गर नदीचं गुगलला सर्च घेतला तर घग्गर नदी काय आहे हे आपल्या लक्षात येईल. अत्यंत संत पात्र आहे, वेगाने उसळ्या घेत होऊ शकत नाही, पण अफगाणिस्तानमध्ये मात्र ते शक्य आहे का तो डोंगराळ भाग आहे. लक्षात घ्या, ऋग्वेदात जसे सरस्वती सूक्त आहे तसं समकालीन किंवा त्याच्यापेक्षा जुनं जो अवेस्ता आहे पारसी धर्माचं धर्मग्रंथ, त्याच्यामध्येही सरस्वती नदी हरैवती नदी या नावाने ओळखली जाते. आणि सरस्वती नदी मिळते कोणाला तर सरस्वान नावाच्या समुद्राला. आता सरस्वान समुद्र म्हणजे लेक हुमायून, कारण पारसी भाषेमध्ये सहसा ह होतो, तर हुमायून म्हणजे समुद्र असा त्याचा एक अर्थ निघतो. म्हणजे ही सरस्वती नदी ही समुद्रामध्ये मिळत होती, म्हणजे ही त्या लेक हुमायूनमध्ये जाऊन मिळत होती असा त्याचा अर्थ. सरस्वती नदीच्या काठी ऋग्वेदाची बरीचशी रचना झाली, तिथे यज्ञ केले गेले, सूक्त लिहिली गेली, ही अत्यंत सत्य गोष्ट आहे. त्यामुळे ऋग्वेदिक ऋषींना ती नदी अत्यंत पूजनीय वाटणं अत्यंत स्वाभाविक होतं. परंतु सरस्वती नदीच्या काठावरनच पारसी धर्माचा ज्यावेळेस उत्कर्ष झाला, त्यांचा प्रभाव वाढला, त्यांच्या हेलमंड नदीच्या किंवा सरस्वती नदीच्या भागात सुद्धा, त्यावेळेस काही वैदिकांना विदेथ माधव आणि गौतम राहुगण नावाचा पुरोहित यांच्या नेतृत्वाखाली काही लोक भारतामध्ये विस्थापित झाले आणि याची कथा शतपथ ब्राह्मणामध्ये अत्यंत स्पष्टपणे नोंदली आहे. ते सरस्वती नदीपासून निघाले, रात्री प्रवास करत लोक वस्त्या टाळत अरण्यातून नद्या ओलांडत ते भारतात आले आणि सदानिरा नावाचे जे बारमाही वाहणाऱ्या एका नदीच्या काठापाशी दलदलीच्या प्रदेशात स्थायिक झाले. अशी ही शतपथ ब्राह्मणात येणारी विदेक माधव आणि पुरोहित गौतम राहुगणाची कथा आहे. म्हणजे यांनी कधीतरी सरस्वती नदीच्या भागातना प्रवास केला आणि भारतात आले. मग त्यांच्या दृष्टीने सरस्वती हरवलीच ना, कारण जी मागे सुटली तिच्यात फक्त आता स्मृती राहिलेली आहे. म्हणजे स्मृती शेष झालेली हरवलेली नदी म्हणजे सरस्वती असं त्यांना वाटणं स्वाभाविक होतं. पण सरस्वती नदीबद्दलची जो पूज्य भाव त्यांच्या मनामध्ये होता तो कधीही कमी झाला नाही. परंतु ही नदी हरवली याच्याबद्दल अत्यंत खेद व्यक्त केला गेलेला आहे. त्याच्याबद्दल अनेक पुराणकथा, मिथक कथा सुद्धा लिहिल्या गेल्या आहेत. ती महाभारतातही आपल्याला आढळतात, त्या वैदिक साहित्यातही आपल्याला आढळतात. आणि ती नदी लुप्त का झाली याची काही काल्पनिक अशी कारणं सुद्धा शोधली गेली, ती मनाचं समाधान करण्यासाठी. परंतु संघ जसा जसा फोफावत गेला त्यांच्या लक्षात एक अडचण आली की आर्य आक्रमण सिद्धांत किंवा आर्य स्थलांतर सिद्धांत आपल्या अडचणीचा ठरतो, आपण याच भूमीमध्ये परके ठरतो, ही भीती त्यांना वाटली. आणि त्यांनी मग सरस्वती नदी भारतातच शोधायचा प्रयत्न सुरू केला आणि ती त्यांना घग्गरच्या रूपात मिळाली. कारण ती बारमाही वाहणारी नदी राहिलेली नाही, 4च महिने वाहते आणि वाळवंटामध्ये पुढे कच्छच्या ती वाळूच्या समुद्रामध्ये लुप्त होते आणि कोठे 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 ती उगवत असते. परंतु भारतामधनं वाहताना मात्र ते चारमाही नदी वाहती असते. मग यांनी दावे सुरू केले, आम्ही भारतातलेच कसे हे सिद्ध करण्यासाठी. त्याच्यामागे पॉलिटिकल कारण होतं, कल्चरल कारण होतं आणि आपला वर्चस्ववाद जो हरपण्याची शक्यता निर्माण झाली होती, कारण ते परके ठरत होते ना, जसे त्यांच्या दृष्टीने, वैदिकांच्या दृष्टीने इस्लाम परका, ख्रिस्ती परका, तसे आम्ही परके ठरलो तर मग काय, मग इथल्या राजकारणावर आमचं प्रभुत्व राहणार कसं? म्हणून त्यांनी ही क्लुप्ती, ही आयडिया, ही भन्नाट आयडिया लढवली आणि घग्गर नदीला सरस्वती घोषित करण्याचे प्रयत्न सुरू केले. त्याचा वेग एवढा वाढला की शेवटी जागतिक तज्ज्ञांनी, म्हणजे इंग्लंडचं इम्पिरियल कॉलेज असेल, जपानमधले विद्वान असतील, भारतातले विद्वान असतील, त्यांनी नदीच्या पात्रामध्ये संशोधन करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये कोण कोण आघाडीवर होतं? सुब्रत खेर हे भूगर्भशास्त्रज्ञ, जपानी टीम, ब्रिटिश टीम, जपानी टीममध्ये हिडेको मेमेकू हे त्यानंतर गिसन आणि संजीव गुप्ता यासारखे जागतिक कीर्तीचे भूगर्भतज्ञ होते. त्यांनी त्या नदीतल्या घग्गरच्या पात्रामध्ये संशोधन केलं, खोदाई केली, अगदी खोलपर्यंत पात्र जिथपर्यंत खाली गेलेलं असेल तिथपर्यंत सर्व प्रकारच्या भूगर्भशास्त्रीय रासायनिक टेस्ट केल्या, झिरकॉन टेस्टही केली आणि त्यांना तिथे कुठेही हिमालयातल्या गाळाचं किंवा तिथल्या हिमामुळे निर्माण होणाऱ्या काही विशिष्ट स्फटिकांचं त्यांना अस्तित्व आढळलं नाही. त्यामुळे सुव्रत खेर यांनी तर स्वतः ब्लॉग लिहून डिक्लेअर केलं की घग्गर नदीला सरस्वती समजणं हा अत्यंत वेडचापणा आहे, तो अत्यंत मूर्ख उपद्व्याप आहे. वैदिकांनी या घग्गरला सरस्वती ठरवायचा प्रयत्न करू नये. हे सगळं चाललंय एकीकडे. आणि हिंदूंचा मूर्खपणा काय, हिंदूंची घोडचूक काय या सगळ्या प्रकरणामध्ये? ती ही की हा प्रयत्न गेले 30, 40, 50 वर्ष सातत्याने चालू असताना सरकारी पातळीवर सरस्वती नदी सापडली, सरस्वती नदीचं पुनरुज्जीवन करणार, हरियाणा सरकार तर अब्जावधी रुपये खर्च करून तिचं पुनरुज्जीवन करायचा प्रयत्न करत आहे. हे सगळे लोकांच्या खिशातनं चाललेले पैसे आहे. हे सगळं विद्वत्तेचा सुद्धा खून आहे. विद्वत्तेचा खून अशा प्रकारे कोणत्याही जगातल्या शास्त्रज्ञांनी केला नसेल. शास्त्राचं काम प्रत्यक्ष पुराव्यांनी पाहणं आहे. आणि खुद्द ऋग्वेदच सांगतोय ना की ही खळाळत वाहणारी वेगवान प्रवाहाची नदी आहे, हे ऋग्वेदच सांगतोय. ऋग्वेदामध्ये अनेक नद्या आहेत ज्या आजही अफगाणिस्तानमध्ये वाहतात, जशी गुमल नदी असेल, जशी सरयू नदी असेल, जी आता जिचं नाव परत, तेही गंमत बघा, विनोदाचा भाग असा की अयोध्येच्या शेजारून वाहणाऱ्या नदीचं नाव घागरा आहे, हिचं नाव घग्गर. आणि या घागरा नदीचं जेवढं पात्र अयोध्येतून वाहतं त्याला यांनी नाव दिलं सरयू. म्हणजे आपल्या जुन्या प्राचीन स्मृती कायम ठेवण्याचा त्यांनी केलेला हा प्रयत्न. आणि घग्गर नदीला सुद्धा कारण नसताना सरस्वती ठरवायचा केलेला आतताई प्रयत्न हा असा. कारण का, त्या नदीच्या काठी सिंधू संस्कृतीची 1,500 पेक्षा जास्त स्थळं आहेत, त्यातली उत्खनन 200-300 स्थळांची झाली, बाकीची होती. परंतु सिंधू संस्कृतीवर जर मालकी सांगितली तर या देशाच्या आत्म्यावर, या देशाच्या संस्कृतीवर, या देशाच्या नैतिकतेवर ही मालकी सांगायचा हा अश्लाघ्य प्रयत्न होता आणि तो हिंदूंच्या लक्षात आला नाही. हिंदूंनी या संदर्भात कसलाही आवाज उठवायचा प्रयत्न केला नाही, एकही विद्वान पुढे आला नाही, एकही पुरोगामी माणूस पुढे आला नाही. सामान्य या चळवळीत जातीपातीच्या संघर्षातच अडकून पडल्या. हा यांचा मूर्खपणा, घोडचुका नव्हत्या का?
जाती जातीचा संघर्ष सांगा, हे एका पायावर तयार असतात, रस्त्यावर यायला तयार असतात. परंतु ज्यावेळेस सांस्कृतिक प्रश्न येतो, जी संस्कृतीचं अपहरण आपल्या डोळ्यासमोर होताना आपल्याला दिसतं, त्यावेळेस मात्र आपण गप्प बसतो. यासारखी घोडचूक दुसरी कोणती असू शकेल? खरं म्हणजे घग्गर नदी घग्गर आहे, ही इकडची अयोध्येजवळ वाहणारी नदी घागरा आहे. घग्गर घागरा याचा अर्थ एवढाच की जी घड्यातनं ओतलं जाणारं पाणी जसं उगमस्थानी, त्यामुळे त्याला घग्गर किंवा घागरा हे नाव पडलं. आणि ते प्राकृत नाव आहे, परंपरेने आलेलं भारतीय नाव आहे, प्राकृत भाषेतलं नाव आहे, लोकसंस्कृतीचं नाव आहे, आपल्या लोकसंस्कृती म्हणजे हिंदू संस्कृतीतनं आलेलं ते नाव आहे. आणि त्या नावाचं अपहरण 21व्या शतकात तेही जेव्हा ज्ञान विज्ञानाची कवाडं उघडलेली आहेत, अशा स्थितीत सुद्धा असं व्हावं हे प्रयत्न अत्यंत घाणेरडेपणाचं आहे. ही नदी बारमाही वाहणारी होती, घग्गर नदी म्हणून संस्कृतीच्या काठी फोफावली. नंतर 1700 इसवी सन पूर्व 1750मध्ये म्हणजे 2000 ते 1750 या काळात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे हळूहळू नदी ती आटत गेली, पात्र छोटं झालं आणि फक्त ती पावसाळी नदी बनली. हे एक भूवैज्ञानिक, भौगोलिक आणि मान्सून हे याची महत्त्वाची कारणं आहे. ही नदी लुप्त झाली नव्हती, ही लुप्त झालेली नाही, कधी होणारही नाही. परंतु वैदिकांची कमाल बघा, त्यांनी अफगाणिस्तानातली सरस्वती नदी तिथून उचलून भारतात आणून ठेवली आणि घग्गर नदीला गायबच करायचा चंग बांधलाय. अशा रीतीने आपल्या इतिहासामध्ये आपल्याच मूर्खपणामुळं अनेक गोष्टी बेपत्ता होत गेलेल्या आहेत आणि अनेक असांस्कृतिक चुकीच्या समजुती आपल्या डोक्यावर लादल्या गेलेल्या आहेत. या लादल्या गेलेल्या गोष्टींना दूर करणं ही आपली महत्त्वाची जबाबदारी आहे. आपण ते अहवाल पाहिले पाहिजेत, ते संशोधन पाहिलं पाहिजे, ते निपक्षपाती संशोधन आहे की नाही याची खातर जमा करून घ्यायला पाहिजे आणि नंतरच आपलं मन बनवलं पाहिजे. परंतु एक वस्तुस्थिती अशी आहे की ह्या नद्या ज्या आहेत, या सगळ्याच नद्या ऋग्वेदात लिहिलेल्या आहेत, या सगळ्या अफगाणिस्तानातल्या आहेत. कोणत्याही नद्या असो, कितीही नावं घ्या तुम्ही, ते गोमल घ्या, सरयू घ्या, सिंधू घ्या. सिंधू नदी म्हणजे ही सिंधू नव्हे, सिंधू हा शब्द ऋग्वेदामध्ये कोणत्याही नदीला वापरण्यात येतो. त्यामुळे सिंधू म्हटलं म्हणजे ही आपली सिंधू नदी असं समजण्याचं काडीइतकं कारण नाही. सिंधू हे सर्वनाम आहे नदीसाठी वापरलं जाणारं, आणि समुद्र हे नाव आहे. अगदी जलाशय असला तरी त्याला समुद्र म्हणतात. जसं लेक हुमायून आहे, म्हणजे समुद्र, हुमायूनचा संस्कृतमध्ये जर रूपांतर केलं तर समुद्रच होतं, त्यामुळे तो हे असो. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घग्गर नदी समुद्राला मिळतच नाही आता तरी, ती लुप्त पावते वाळवंटामध्ये. आणि ते कच्छचं वाळवंट जे आहे ते आज 1000, 2000, 3000 वर्षापूर्वी बनलेलं नाही, ते किमान 20, 25, 30 हजार वर्षापूर्वीपासून ते हळूहळू हळूहळू बनत गेलेलं वाळवंट आहे. त्या वाळवंटाच्या रेतीमध्ये, रेतीच्या सागरामध्ये ही नदी लुप्त होते.
आणि नाहीशी होते. परंतु ज्या त्या भागाला हकरा म्हणतात आणि ज्याला आपण घग्गर म्हणतो, ती घग्गर मात्र आजही जिवंत नदी आहे. ती सापडली, हरवलीच कुठं होती? सापडायला हरवायला तर पाहिजे ना. आणि नदी प्राकृतिक आहे, ती तिचा प्रवाह वाहत असतो. उद्या जर एखाद्याने ठरवलं की पुण्याची मुळा मुठा नदी हीच सरस्वती आणि दृषद्वती नदी आहे असं घोषित केलं तर त्याला तुम्ही काय करणार? ते करू शकतात, ते काहीही करू शकतात, लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं गंगा नदी, गंगा नदीचं नाव हे भारतीय नाही, हे झोंग हे तिबेटियन शब्दापासून निर्माण झालेलं तो गंगा हा शब्द आहे. हे नाव भारतीय नाही, परंतु त्याच्यावर आपण पुन्हा नंतर बोलू. आपले मूर्खपणामुळं आपण सांस्कृतिकदृष्ट्या कोणते कोणते अत्याचार सहन करतो आणि आपण संस्कृतीचं अपहरण होऊ देतो आणि आपण गौण भूमिकेत जातो, दुय्यम भूमिकेत जातो, आपला आत्मविश्वास कमी होतो आणि हा आत्मविश्वास कमी होणे हे सर्वात जास्त घातक असतं, हे लक्षात घ्या. पुढील भाग मी सिनौलीच्या जो काही रथ सापडला हा दावा केला जातो त्याच्यावर मी लेख अनेक लिहिलेले आहेत, परंतु आता त्याबद्दलही आपल्याशी चर्चा करणार आहे, बोलणार आहे. तुम्ही अवश्य ही मालिका पाहत राहा, 7-8 दिवस तरी किमान चालेल. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद, नमस्कार.